श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आज मंगळसूत्राशी संबंधित या काही खास गोष्टी. तर कोणत्या आहेत त्या खास गोष्टी? तर नंबर 1, मंगळवारी मंगळसूत्र कधीही खरेदी करू नये. नंबर 2, मंगळसूत्र खरेदी केल्यानंतर ते देवी पार्वतीला अवश्य अर्पण करा पहिल्यांदा. नंबर 3, मंगळसूत्र पुन्हा पुन्हा गळ्यातून काढू नये. नंबर 4, मंगळसूत्र स्वतः किंवा तुमच्या पतीनेच खरेदी केले पाहिजे. नंबर 5, इतर कोणाचेही महिलेचे मंगळसूत्र घालू नये. नंबर 6, तुकडे केलेले मंगळसूत्र गळ्यात घालू नये. नंबर 7, मंगळसूत्रात पिवळ्या आणि काळ्या रंगाचे मणी असावेत. नंबर 8, मंगळसूत्रात कोणताही धागा किंवा इतर कोणताही मागणी नसावा. नंबर 9, मंगळसूत्रात सोने असल्यास गुरुग्रह मजबूत होतो. नंबर 10, मंगळसूत्र तुटले किंवा हरवले तर गळा मोकळा ठेवू नये. नंबर 11, जोपर्यंत नवीन मंगळसूत्र मिळत नाही तोपर्यंत गळ्यात काळा दोरा घालता येतो. तर ह्या सर्व गोष्टी आहेत सर्व मंगळसूत्राविषयी. जर माहिती आवडली असेल तुम्हाला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त.